महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडलाय आणि एकीकडे पाहिला गेलं तर ग्राउंड झिरोच्या रिपोर्टच्या माध्यमातून परळी बसस्थानकावरती आपण आहोत. पाहिलं गेलं तर मोठे फ्लेक्स देखील लागले गेलेत महायुतीला बहुमत मिळाल्याच्या नंतर. मात्र जनतेच्या मनातील मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा कोण आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मावशी, तीन नावं जे आहेत ते चर्चेचा विषय बनलेत. अजितदादा म्हणजे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, या तिन्हीपैकी तुम्हाला काय वाटतं कोण मुख्यमंत्री व्हावं?
अजितदादा.
अजितदादा व्हावं.
हां,
बरं, का बरं?
त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे ना. हां, त्यांना पण एखाद्या वेळेस चान्स पाहिजेच ना. एकनाथ शिंदे साहे साहेबांनी जे एक लाडकी बहीण योजना काढली, तर लाडक्या बहिणीनं सुद्धा त्यांना पाठिंबा दिला. हां, लाडक्या बहिणीचा एक भाऊसुद्धा एक पाठीराखाच राहिला. महायुतीचं सरकार आल्याबद्दल एक आपल्याला आनंदच वाटतो की का सत्तर वर्षाच्या सत्तेत असताना लाडक्या बहिणीला कुणाला एक रुपया पण मिळत नव्हता. जरांगे पाटील.
पण संख्या संख्याबळ इकडं भाजपचं जास्त आहे ना?
हां,
संख्याबळ भाजपचं जास्त आहे ना?
भाजपचं संख्याबळ जास्त आहे ना, पण देवेंद्र फडणवीस एक, एकनाथ शिंदे पण, हां, त्यांच्या त्यांच्या एक आपल्या ह्याचा खेळ आहे ना, नशिबाचा खेळ आहे ना. त्याच्यात देवेंद्र.
आम्ही आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ. तुम्हाला बरेच, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या तुमच्या मनातील मुख्यमंत्री कोण हो वाटतंय? देवेंद्र फडणवीस वाटतंय का एकनाथजी शिंदे का अजितदादा, असं काही? दादा, तुम्हाला कोण हो वाटतं मुख्यमंत्री? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे की अजितदादा पवार?
काय कळतच नाही काही.
कळत नाही का? तुम्हाला कोण हो वाटतं मुख्यमंत्री?
नाही, मला बी नाही कळत.
इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला कोण हो असं वाटतं मुख्यमंत्री? कोण कोण हो वाटतं मुख्यमंत्री? अजितदादा हो वाटतेत का देवेंद्र फडणवीस हो वाटतेत का एकनाथ शिंदे हो वाटते मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री?
राजाचे होय. आता ते कोणचे म धनंजय मुंड्याचे व्हावं वाटते तर.
बर बर, अजितदादा हो वाटतंय.
हां, हो.
मुख्य आहेत ते. बर, इकडं तुम्हाला कोण वाटतंय, कोण हो?
झालेत की बाबा.
बर, फक्त निवडून दिलेत तुम्ही. मला वाटतंय आता एवढं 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 महायुतीच्या सरकारला एवढं बहुमत मिळालंय, हे लाडक्या बहिणीच्या योजनेमुळेच मिळालं असं काही तर कोण
नाही, आम्हाला लाडकी नाही ना, कसलीच नाही आणि कुठलं काही नाही, कुठलंच काही नाही. हा.
काही पेन्शन वगैरे भेटते का तुम्हाला?
काही नाही, काहीच नाही.
बर, तुम्ही पण धनंजय मुंडेला तरी पण निवडून दिलं.
टाकले हा.
इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न कर, तुम्हाला काय वाटतं कोण राज्याचे मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं?
आपल्याला काही कळत नाही बा तसं. नाही नाही.
खरं तर ग्राउंड झिरोच्या रिपोर्टच्या माध्यमातून ज्यावेळेस निवडणुकीचा पूर्ण माहोल रंगला होता, हेच पूर्ण सर्वसामान्य नागरिक जे आहे ते चांगल्या पद्धतीने आपलं मत मांडायचे. मात्र मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भात नेमकं काय बोलावं हा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांच्या समोर उपस्थित राहताना पाहायला वाटतंय. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. बाबा, तुम्हाला कोण हो असं वाटतंय मुख्यमंत्री?
आम्हाला बोलताच येत नाही.
फक्त तीनच चेहरे आहेत, फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, दादा आहेत, अजित दादा. कोण हो वाटतंय? भैया इकडे तुला काय वाटतं, कोण हो वाटतंय मुख्यमंत्री?
सध्याच्या काळामध्ये बघितलं तर अ, बहुमत देवेंद्र फडणवीस सरांना आहे, कारण की बी जे पीचे कार्यकर्ते भरपूर निवडून आलेले आहेत. तर जर शक्यतो सगळ्यांच्या बहुमताने देवेंद्र फडणवीस साहेबांना व्हावं अशी माझी विनंती आहे. आणि जर परळी तालुक्यातून जर अ, बघितलं तर सगळ्यांची एवढीच इच्छा आहे की पंकजाताईंना मुख्यमंत्री करावं.
मुख्यमंत्रीच.
हो, किंवा काही थोडं किंवा मुख्य कोणतं का पद, पण मंत्रिपद असावं असं परळी तालुक्यांच्या नागरिकांना वाटतं.
बर, इकडं फ- इकडं तुम्हाला वाटतं का पंकजा मुंडेंना, धनंजय मुंडेंना दोघांना पण मंत्रीपद मिळावं असे?
मला नका हो विचारू.
खरं पाहिलं तर आता या येत असलेल्या प्रतिक्रिया आणि या तरुणांनी दिलेल्या प्रतिक्रिया काहीशा वेगळी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ग्रामीण भागातील मंडळी हे वेगळी आपली प- प्रतिक्रिया देताना पाहायला मिळतात, मात्र तरुणांचे स्पष्ट बोल जे आहेत ते आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, तुम्हाला काही बोलता येणार नाही का? दादा, तुम्हाला इकडं इकडं तुला खरं तर आणखीन खरं तर नेमकं काय बोलणार आणि काय बोलावं हा प्रश्न जो आहे तो या काही तरुण तरुणी समोर देखील उपस्थित राहताना पाहायला मिळतोय. आणि ग्रामीण भागातील मंडळी जे बोलके आपण करत होतो मात्र ते आता बोलत नसल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया देणाऱ्या, वेगवेगळ्या गाणे गाणाऱ्या हे महिला जे आहेत ते देखील माझ्यासोबत आहेत. एक अ, तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडेंना कोणतं मंत्रीपद भेटावं असं काही वाटतं का?
पंकजाताईंना गृहमंत्री पण पद मिळावा, बाल विकास मंत्री पण पद मिळावा. की का आमच्या पंकजाताईला खूप छोट्या छोट्या लेकराची पण आवड आहे, महिलाची पण आवड आहे. पंकजाताई कशात पण मोडती, पंकजाताई कशात पण बसती.
धनंजय मुंडे साहेबांना मं- मंत्रीपद मिळावं ही अपेक्षा आहे का?
आहे ना. धनंजय मुंडे एका चंद्रसूर्यासारखा आपला तेजस्वी नेताच आहे ना.
खरं तर आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आम- तुम तुमचे बरेच व्हिडिओ आम्ही पाहिले गेलेत अ, दसरा मेळाव्यादरम्यान. तो आता एखादं गीत वगैरे या सरकारच्या संदर्भात आठवतोय का, किंवा परळी मतदारसंघातील नेत्याबद्दल किंवा धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या संदर्भात काही आठवतंय का गीत?
आठवतंय. तुझ्यासाठी ग पंकजा दुःख वाटलं ग मनाला, भावासाठी ग सारी ताकद लावलीस वाघिणी पणाला. तुझ्यासाठी ग पंकजा जीव होतो या थोडा थोडा, धनंजय मुंडे ग वाघ आहे जसा मलईचा पेढा. तुझ्यासाठी ग पंकजा काळीज आमचं ग फाटलं, धनंजय मुंडे ग वाघासाठी लई बरंच वाटलं.
लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आठवणीला उजाळा देणारे, तर एक लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी एक परळी बीड जिल्ह्याकरता एक सावलीची जांभळ म्हणून पंकजाताईला जनतेची सेवा करण्याकरता एक राब राबती रात्रंदिवस वाघीण आहे. पंकजाला म्हणायचं वाघीण, धनंजयला म्हणायचं वाघ, तर एक जनतेचा बहीण भावाला कुणाचा येणार राग. आपल्या सहमतीनं सह एक धनंजय मुंडे आणि पंकजाताई आणि गरीब असू मोठा असू त्यांच्याकडं मान आणि सन्मान सारखाच आहे.
आता खरं तर ज्यावेळेस हे ब- प्रतिक्रिया घेण्याच्या अगोदर अ, एक अ, वेगळे जे विरोधी गटावर जे आहे ते विरोधी नेत्यावर देखील तुम्ही अ, म्हणजे अ, एक गीत जुळवण्याचं तुम्ही स- हे केलं होतं, काही उच्चार काढले होते, त्या संदर्भात काही बोलता येईल का?
ह्या परळी बीड जिल्ह्याच्या किती लागल्या आहेत रांगा, राजाभाऊ पडला व जाऊन सांगा, राजाभाऊ पडला व जाऊन सांगा. हे राजेश देशमुख साहेब आले आंबेजोगाई सोडून, गुटेबाईची गेली आता सारी झोपच उडून. ह्या धनंजय मुंड्यानं वाट फुफूची चोपली, विरोधक ग गुटेबाई आता पांघरून झोपली.
खरं तर हे सोशल मीडियाच्या माध्यमातून यांचे गीत जे आहे ते चांगले जुळवता येतात. दसराव्या मेळाव्या दरम्यान देखील अ, त्यांचे गीत जे आहे ते त्यांनी गाय जरांगे पाटलाबद्दल देखील तुम्ही गीत गायलं होतं, ते काही आठवतंय का?
जरांगे पाटील एक आरक्षण मागून मागून थकले, तर बाबा शरद पवार आता शेवटचे सत्तेला मुकले.
खरं तर हे आहेत अ, एक गीताच्या माध्यमातून त्यांनी अ, ओळी जे आहेत ते तयार केल्या होत्या आणि या आलेल्या प्रतिक्रिया मात्र जे ग्रामीण भागातील मंडळी होते ते बिंदास बोलत होते, ते आता कुठेतरी बोलत नसलेत, कारण की राज्याच्या राजकारणाच्या घडामोडी संदर्भात अ, त्यांना काही बोलता येत नाही, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आता पूर्ण या ग्रामीण भागातील लोकांना जे आहे ते गावाकडे जाण्याची ओढ लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की बीड जिल्ह्यामध्ये पाहिला गेलं तर अ, सुरेश धस जे आहे ते विजयानंतर देखील नाराज असल्याचं पाहायला मिळत मिळत होतं. मात्र आता आष्टीतले काय अपडेट्स आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.